नंदुरबार जिल्ह्यात शासनाच्या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने भांड्यांचे वाटप करण्यात येत आहे. दिवसभर भांडे घेण्यासाठी महिला आणि पुरुषांच्या लांबलचक रांगा पाहायला मिळत आहे. संबंधित यंत्रणेतील कंत्राटी कर्मचारी सायंकाळनंतर कार्यालय बंद करून घरी जात असतात. यावेळेस भांड्यांचे वाटप बंद होत असल्याने नंबर चुकायला नको म्हणून शहरी आणि ग्रामीण भागातील शेकडो महिलांना लहान मुलं बाळांसह त्याच ठिकाणी दोन दोन दिवस नाईलाजाने मुक्काम करावा लागत आहे.
वंदना विठ्ठल पाटील बोलते. आम्ही 3 दिवसापासून हरीश येतो होतोय. आम्हाला पाण्याची सोय नाही, जेवणाची सोय नाही. आम्ही 9ची गाडीमध्ये शाद्यामधून येतो, दिवसभर तापमानमध्ये उभे राहतो. आमचे नंबर आले का 6 वाजता ते बंद करून देतात. आम्हाला पाण्याची सोय पण नाही. आम्ही 20 रुपयाला पाण्याची बाटल घेतो आणि पितो. आणि आम्ही असं रात्री असं पडावा उत्तर करू सारखे पंचाच्या अवतार घेऊन पडतो.
नाही, मग तुम्ही इथं काही मुक्काम इथं काही मुक्काम वगैरे ठोकलाय का तुम्ही?
हो, मुक्काम ठोकले.
किती दिवसापासून?
3 दिवसापासून.
3 दिवसापासून मुक्काम ठोकलाय तुम्ही.
हो.
काय अडीअडचणी काय काय तुम्हाला अजून?
आम्हाला एक कार्डसाठी बाया नंबर लागला ना तर बंद करून द्या 6 वाजता ती.
टायमिंग पण वाढवायला पाहिजे त्यांनी.
हां, टायमिंग वाढायला पाहिजे. 6 वाजता बंद करून देतात डायरेक्ट. दिवसभर तुम्ही आम्हाला उन्हामध्ये उभे करतात ना.
एक कम्प्युटर ऐवजी त्यांनी 2 ते 3 कम्प्युटर तरी चालू ठेवायला पाहिजे.
असं.
तुम्ही हजारो लोकांना मेसेज टाकताय आणि त्याच्यानंतर तुम्ही 1-2 कम्प्युटर ठेवताय, तर ते चुकीचं आहे ना तुमचं. शासनातर्फे भांडे आणि पेटीचे वाटप केलेले आहे, त्याच्यासाठी आम्ही 2-3 दिवसापासून रांगेमध्ये उभे राहून उन्हातानामध्ये सगळ्या अडचणी सोसून आमचा नंबर अजूनही लागलेला नाहीये. सकाळपासून उठून ना पाण्याची ना कशाची सोय असल्यामुळे आम्हाला खूप अडचणी सोसाव्या लागत आहे. तर शासनाने म्हणजे आमच्या गावातर्फेही असं पेटी भांडे वाटपसाठी आम्हाला 1-2 कम्प्युटर असं माणसं करून द्यावेत. आम्हाला रोज तिथून यावं लागतं, रोज रांगेत 2-2 दिवस मुक्काम राहावं लागतं, खूपच अडचणी निर्माण होत आहे.
किती दिवसांपासून मुक्काम करताय तुम्ही इथं?
आम्ही दोन दिवसापासून, आज तिसरा दिवस आहे आमचा.
काही सोय वगैरे आहे तुम्हाला इथं? तुम्ही एक महिला आहेत.
काहीच सोय नाही. एक दिवस आधी तर आम्ही शेताच्या आजूबाजू पेट्रोल पंप समोर थांबलो त्याच्यासाठी, आणि आज इथे मुक्काम आहे आमचा.
एक पहिले आम्हाला बांधकाम विभाग ऑफिसमध्ये जावं लागतं पहिल्या वेळेस. तिथं आम्हाला 300-400 नंबर तिथं लागून राहता पहिले ऑलरेडी. तिथं 3-4 दिवसापासून ऑलरेडी मुक्काम लोक थांबलेले असतात. तिथं कशाची सोय नाही. तिथं ना संडास बाथरूमची सोय, ना पाण्याची सोय, ना कशा जेवणाची वगैरे काही सोय नाही.
आणि सगळं आता अजून आम्ही आलो, आता 3-4 दिवस इथं होऊन गेले आम्हाला.
या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील निर्माण होत आहे. तसेच या महिलांसाठी कुठल्याही सुविधा व उपाययोजना करण्यात आलेली नाही. पिण्याचे पाणी देखील या महिलांना विकत घेऊन प्यावे लागत आहे. यासाठी शासनाने तालुकानिहाय वाटपाचे नियोजन करावे अशी मागणी लाभार्थ्यांकडून करण्यात येत आहे. Maza Maharashtra News, Nandurbar.